तुमच्या माध्यमातून सर्वप्रथम मोहोळच्या सर्व सुज्ञ नागरिक आणि मतदारांना मी या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. मोहोळ नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक जी वास्तविक पाहता 2021लाच व्हायला पाहिजे, ती प्रदीर्घ कालावधीनंतर आणि प्रतीक्षेनंतर आज 2025ला अखेरीला जाहीर झालेली आहे. आज सर्वच पक्ष निवडणुकीच्या माध्यमातून मोहोळ शहरवासियांच्या मतदारांच्या समोर जात आहेत. अनेक पक्षाचे प्रत्येक प्रभागातले उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि प्रत्येक पक्षाचे प्रमुख नेते मंडळी मतदारांच्या समोर जात आहेत, जे त्याचं विजन मांडत आहेत. आम्ही देखील या मोहोळ शहराच्या नागरिकांच्या मतदार राजाच्या समोर जात असताना आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे विजन आहे किंवा उमेदवार आम्ही नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाचे घेऊन जातोय, त्यात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमच्या उज्ज्वलाताई अमर कांबळे आणि सर्व प्रभागातील सर्व नगरसेवक, त्याचबरोबर 7 नंबर प्रभागातली मी स्वतः नगरसेवक पदाचा उमेदवार मी रोहित उर्फ महेश सुभाषराव देशमुख आणि माझ्या सोबतीनं राजश्री महादेव इंगळे अशा आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आम्ही मतदारांसमोर जातोय. आमचं नेतृत्व आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय दीपक मेंबर गायकवाड आणि जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही परत एकदा मोहोळ शहरातल्या जनतेला आवाहन करतोय की गेल्या अनेक वर्षापासूनचा ढिसाळ कारभार जो या नगर परिषदेच्या माध्यमातून होतोय, झालाय, भकासपणा ह्या मोहोळ शहराला आलेला आहे, घाणीचं साम्राज्य ह्या मोहोळ शहरात झालेलं आहे, अनेक मूलभूत सुविधापासून मोहोळ शहर आणि जनता ही दूर राहिलेली आहे. तर त्या सगळ्या गोष्टींचा आता शेवट करण्याच्या उद्देशानं आणि मोहोळला सुजलाम सुफलाम करून ह्या महाराष्ट्रात अतिशय अग्रेसर आणि अत्याधुनिक शहर असं मोहोळ शहर बनवण्यासाठी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं कार्यरत राहतोय. तुम्ही पाहताय की मोहोळ शहरात गेल्या वेळेस जी निवडणूक झाली त्यावेळेस पण मोहोळ शहरातल्या नागरिकांनी शिवसेनेवर प्रचंड विश्वास ठेवला होता आणि आमचे उमेदवार काही थोड्या मतानं, थोड्या मताधिक्यानं पराभूत झाले, परंतु सगळ्यात जास्त मतदान हे आमच्या उमेदवारांना मिळालं, म्हणजे आमच्या पक्षाला मिळालं होतं. त्यात आदरणीय दीपक मेंबर यांचं नेतृत्व, त्यांची रणनीती ही महत्त्वाची होती. त्याचबरोबर आम्ही गेल्या वेळेस देखील चांगले उमेदवार जनतेसमोर मांडले होतो. थोडक्यात आम्हाला अपयश आलं, परंतु मागच्या वेळेस आम्हाला जे काय विजन आम्ही मांडलं होतं ते विजन आमची सत्ता न आल्यामुळं आम्हाला पूर्ण करता आलं नाही. त्यात आमदार यशवंत माने असल्यामुळं, विरोधी आमदार असल्यामुळं आमच्या नगरसेवकांना कुठलीही कामं चांगल्या प्रकारे करता आली नाहीत. तरी आमच्या नगरसेवकांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मोहोळ शहरातल्या ज्या ज्या वार्डात आमचे नगरसेवक निवडून आले त्या वार्डातली कामं अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या नगरसेवकांनी केलेली आहेत आणि त्याच्या जोरावर आणि गेल्या 5-10 वर्षाचा जो कारभार आहे, 5 वर्ष सत्ता आणि 4 वर्ष प्रशासक, ह्या 8-9 वर्षाच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात जो मोहोळला मागासलेपण ह्या सत्ताधाऱ्यांनी मागच्या दिलेला आहे तो घालवण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सर्व ताकदीनं मतदार राजासमोर जातोय. आमचा भर हा आमच्या निष्ठेवर, उद्धव साहेब, बाळासाहेब आणि आदित्य साहेब ह्या ठाकरे परिवाराशी मोहोळ शहरातल्या लोकांची जी नाळ जोडलेली आहे, आमचे वडील स्वर्गीय सुभाष मामू देशमुख असतील, स्वर्गीय पंडितभाऊ देशमुख असतील, आमच्या मोहोळ शहरातले अनेक आमचे सहकारी असतील, हे सामान्य जनतेच्या संपर्कातले आहेत. आज आमचे उमेदवार देखील सर्वसामान्यांच्या संपर्कातले, त्यांच्या कामाला सहज उपलब्ध असणारे असे आहेत. आम्ही त्यांच्या विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा ह्या मोहोळ शहरातला प्रत्येक प्रभाग हा मूलभूत सुविधांनी सोयीयुक्त पूर्णपणे सक्षम असा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या मोहोळ शहरात तुम्हाला माहिती असेल, 2002ला सीमाताई पाटील सरपंच झाल्यापासून 2002 ते 2007 हा कार्यकाळ मोहोळ शहराचा सगळ्यात सुवर्ण कार्यकाळ होता. मोहोळ शहरात उद्यान सीमाताईच्या नेतृत्वाखाली उद्यान अतिशय चांगलं तयार झालं होतं. लहान मुलांसाठी ते अतिशय गरजेचं होतं, ते आज झालेलं आहे. आज ते बंद पडलेलं आहे. त्यानंतर सार्वजनिक शौचालयाच्या कुठल्याही सुविधा ह्या मोहोळ शहरातल्या पहिल्या सत्ताधिकाऱ्यांनी ठेवलेल्या नाहीत. त्यानंतर उद्योग व्यवसायासाठी ज्या ज्या वेळेस मोहोळ शहराच्या व्यापाऱ्यावर कुठला वाईट प्रसंग आला तर ते सत्ताधिकारी कधीही कधीही मोहोळ शहराच्या नागरिकांसाठी रस्त्यावर उतरलेले नाहीत. काय त्यानंतर शैक्षणिक सुविधा असतील किंवा नगरपालिकेकडून ज्या ज्या काही सगळ्या सुविधा, घाणीचं साम्राज्य वाढत असताना वेळोवेळी ज्या स्वच्छता व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाहीत. अनेक प्रकारची साधनं वाहनं तिथं नगर परिषदेनं खरेदी केलेली आहेत, परंतु ती धूळ खात पडलेली आहेत. त्याला लागणारं मनुष्यबळ सुद्धा नगर परिषदेनं अजून भरलेलं नाही. आणि ह्याच्यावर सत्ता असणारेच गेल्या पंचवार्षिकमध्ये सत्ता भोगणारे आज आमच्यावर टीका करत आहेत की आम्ही एवढं केलं, आम्ही हे करू. गेल्या वेळेस रमेश बारसकर सारखा 2.5 वर्ष नगराध्यक्ष असलेला नेता जर आमच्यावर टीका करत असेल की गेल्या पंचवार्षिकमध्ये काय काम झालं नाही, त्या पंचवार्षिकमध्ये 2.5 वर्ष तर स्वतः रमेश बारसकर नगराध्यक्ष आहेत, त्यांनी कुठल्या प्रकारची कामं केली? आज तुम्ही इथं पत्रकार परिषद चालू असताना तुम्ही जाताना या बुधवार पेठचा रस्ता बघा, रमेश बारसकरांनी DP त्रिपाठीचा निधी आणून तो रस्ता केला असं माझ्या माहितीप्रमाणे ते सांगता स्वखर्चातून केला. तो निधी आणला DP त्रिपाठींचा, 1 कोटी निधी आणला, 1 कोटीचा रस्ता आहे का तो? त्याची परिस्थिती आज तुम्ही बघा, तो रस्ता एवढा खराब झालेला आहे, शाळकरी मुलांना जाता येत नाही, वयस्कर मुलांना तिथनं जाता येत नाही, पावसाळ्यात तर घाणी साम्राज्य त्या रस्त्यावर असतं. म्हणजे अशी अनेक चुकीची कामं त्या सत्ताधाऱ्यांनी केलेली आहेत आणि तेच परत दोन पार्टीत विभागून परत मतदारांसमोर येतात की ह्यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही.
तसा म्हणण्याचा अधिकार जर नैसर्गिकरित्या कोणाला असेल तर ते आम्हाला आहे, कारण आम्ही 5 वर्ष विरोधात होतो. विरोधात असताना आमच्या नगरसेवकांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे, परंतु आमदार त्यांचा होता, सत्ता त्यांची होती, मुख्यमंत्री त्यांचे होते, त्यामुळे त्यांनी आमचा विरोधकांचा आवाज कधीही चालू दिलेला नाही. त्यामुळे आज मी जनतेला एक विनंती करतोय की आमचं विजन मोहोळ शहराला कायम विकासाच्या प्रगतीच्या मार्गावर नेण्याचं आहे. अनेक गोष्टी आमच्या वचननाम्यात आम्ही तुम्हाला जाहीर करू, परंतु एक शब्द देतो की मोहोळ शहर गेल्या 10 वर्षात जे हाल शहरानं भोगलेले आहेत ते पुढच्या 50 वर्षात मोहोळ शहराला कधीही दिसू देणार नाही, जर आमची या नगरपालिकेवर सत्ता आली तरी. तुम्ही सांगताय की विरोधकाकडून टीका करत आहेत, हे विरोधकांना दुसरं आयुष्यात काहीही जमलेलं नाही. ते जर आम्हाला बी टीम म्हणत असतील तर पत्रकार बांधव आणि मोहोळची जनता पूर्ण सुज्ञ आहे, समजदार आहे, त्यांना कळतं काय चालू आहे काय नाही. तुम्हाला माहिती असेल की गेल्या 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेचे 6 नगरसेवक आले, राष्ट्रवादी काँग्रेस राजन पाटलाच्या नेतृत्वाखाली 4 आले, भारतीय जनता पार्टीचे 2 आले आणि काँग्रेसचे 2 आले. असाच प्रचार केला. मोहोळ शहराच्या राजकारणात राजन पाटील आणि शिवसेना मिलीभगत आहे म्हणून त्यांनी प्रचार केला. त्यांनी राजन पाटलांना शिव्या देऊन मतं मागितली, आम्हाला शिव्या देऊन मतं मागितली. नागरिकांनी तिसरा पर्याय म्हणून त्यावेळेस त्यांना काय दोन म्हणजे सामान्य जनतेला माहिती आहे बी टीम कोण आहे. काय गेल्या वेळेसच पॅटर्न आता राबवायला लागलेले आहेत. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा विचार केला, आम्ही आमच्या मतदारांचा विचार केला, आम्ही आमच्या पक्षाचा जर फायद्याचा विचार केला तर आम्ही मॅनेज, आम्ही बी टीम. आणि तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी कुणाचाही पाय धरता तर तुम्ही एकनिष्ठ कसे? तुमच्या कार्यालयातला बोर्ड जिथं क्रांती भवन असतं त्या क्रांतीच्या जागी 6 महिन्याला कधी राष्ट्रवादी भवन असतं, कधी वंचित भवन असतं, आता शिवसेना भवन आहे. म्हणजे पुढचं भवन तसंच ठेवलेलं असतं, पुढचा पक्ष मात्र जे मागचं भवन शब्द असाच ठेवलेला असतो. पुढचा जो शब्द आहे तो प्रत्येक एक वर्षी किंवा प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीला तो बदललेला असतो. मग बी टीम कोण आहे? प्रत्येक वेळेस राजन पाटलांचा पराभव करायची वेळ आली की तुम्हीच मोहोळ शहराच्या विरोधात गेलेला आहात. मागच्या वेळेस पण आम्ही राजन पाटलांच्या विरोधात मोहोळ शहर एकत्रीकरण करायला चालू केलं, यशवंत मानेच्या प्रचारात तुम्हीच अग्रेसर होतात. मग आम्ही बी टीम कशी? आणि आम्ही जर बी टीम असेल तर अनगर अप्पर तहसीलचा मुद्दा जेव्हा आला त्या अनगर अप्पर तहसीलच्या मुद्द्याची विरोधाची सुरुवात जर कोणी केली तर आम्ही शिवसेनेनं केली. आदरणीय दीपक मेंबर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ती बैठक आयोजित केली. त्या बैठकीला तुम्ही का उपस्थित नव्हता? ती बैठक चालू झाल्यापासून अनेक वेगवेगळी आंदोलन चालू होती. मोहोळ शहरातला प्रत्येक नागरिक त्या आंदोलनात सहभागी होता.
<coughs> मोहोळ शहरातली प्रत्येक संघटना त्यात सहभागी होती. मोहोळ शहरातली व्यापारी संघ सगळे त्या ह्याच्यात सहभागी होते. मोहोळ शहर 3-4 वेळा बंद झालं, परंतु रमेश बारसकर त्या आंदोलनात कधीही नव्हते. रमेश बारसकर उघड उघड असं सांगत होते की काही उपयोग होत नाही, काही होणार नाही. म्हणजे आंदोलन करणाऱ्या लोकांना सुद्धा कॉन्फिडन्स लूज करण्याचं काम रमेश बारसकरांनी केलंय आणि ते आज आम्हाला बी टीम म्हणतायत. ज्या वेळेस अनगर अप्परचं आंदोलन खूप व्यापक झालं, जनता पेटून उठले असं दिसलं, आम्ही उपोषणाला बसलो. अहो, आमची काय दुकान होती का मोहोळला? मोहोळ शहरात आमची दुकान आहेत का? आमचा काय त्यात फायदा होता? आमचा काय स्वार्थ होता? पण मोहोळ शहरावर कधीही कुठलंही संकट आलं की शिवसेना पहिल्यांदा धावून गेलेली ह्या मोहोळ शहराला चांगलं माहिती आहे. मोहोळ शहराच्या व्यापाऱ्यांचे सगळे गाळे अतिक्रमणाच्या नावाखाली काढायचा विषय आला तेव्हा आदरणीय दीपक मेंबर गायकवाडनी सगळ्यात मोठी आणि आक्रमक भूमिका घेऊन गिरीश बापटाकडून ते गाळे वाचवण्याचं काम केलं. त्यानंतर अनगर अप्परचा विषय आला, <coughs> मेंबरच्या नेतृत्वाखालीच ते आंदोलन उभं राहिलं, मेंबरच्या नेतृत्वाखालीच ते आंदोलन व्यापक झालं. आम्हा सगळ्यांना त्या आंदोलनात योग्य दिशा द्यायचं काम जर कोणी केलं तर फक्त दीपक मेंबर गायकवाडनी केलं, शिवसेनेनं केलं. ते आंदोलन व्यापक झाल्यानंतर जनतेत जेव्हा आंदोलनाची खूप चर्चा झाली तेव्हा त्यात चमकायसाठी रमेश बारसकरांनी शेवटच्या टप्प्यात आले, एकच ट्रॅक्टर मोर्चा काढला, तो पण पोलिसांनी अडवला तर तिथून माघार घेतली. आम्ही स्वतः त्यांना म्हणत होतो गुन्हे दाखल होऊ द्या, आपल्याला काट्या घालू द्या, आपल्याला जेलमध्ये टाकू द्या, पण ट्रॅक्टर मोर्चा थांबवायचा नाही. <coughs> त्यावेळेस रमेश बारसकर स्वतः घाबरलेत. मी साक्षीदार आहे, मी स्वतः बोललेलो आहे त्यांना. ते घाबरले, नको नको म्हणले, प्रशासनाच्या विरोधात जायचं नाही. आम्ही उपोषण केलं, एवढी आंदोलनं केली, केसेस आमच्यावर झाल्या. रमेश बारसकरांवर मोहोळ शहरासाठी, सामान्य जनतेसाठी आजपर्यंत एक तरी गुन्हा दाखल झालाय का? आणि एवढं करत असताना आम्ही जर बी टीम असतो तर आम्ही अनगरवाल्यांच्या विरोधात आंदोलन केलंच नसतं. एवढा मोठा विषय हाणून पाडायचं काम हे कोणी केलं तर आम्ही केलेलं आहे, हे सामान्य जनतेला माहिती आहे. दुसरी गोष्ट, आज आम्हाला बी टीम म्हणताय. अहो, 40 वर्षाचा आमचा संघर्ष आहे त्या अनगरवाल्यांसोबत. अनगरवाल्यांची दहशत दहशत तुम्ही म्हणून जे बांगड्या वाजवताय ना, फक्त बांगड्या वाजवण्याचं कामच उमेश पाटील आणि रमेश बारसकर करतायत. त्यांनी कधी अनगरवाल्यांच्या विरोधात रस्त्यावरचा संघर्ष केलेला नाही, करायची हिंमतही त्यांच्यात कधी नाही. ती हिंमत फक्त आमच्या शिवसैनिकात आहे. तालुक्यात 5-5 6-6 शिवसैनिकांचे बळी गेलेले आहेत अनगरवाल्यांच्या दहशतीच्या विरोधात. तुमच्यावर साधा एक खडा तरी पडलाय का? एक दगड तरी पडलाय का? तुमच्यावर साधी एक केस तरी झाली का? माझ्यावर 6-6 8-8 केसेस झालेले आहेत. अनगरच्या फिर्यादींनी माझ्यावर केसेस दाखल केलेले आहेत, मी जेलमध्ये बसलेलो आहे. आमचे अनेक शिवसैनिक मार खाल्लेले आहेत, माझ्यावर हल्ला झालेला आहे, माझ्या वडिलांवर हल्ला झालेला आहे, स्वर्गीय पंडितभाऊ देशमुखांचा खून झालेला आहे. आज तुम्हाला पंडित भाऊची आठवण येते, आज तुम्ही पंडित भाऊंचा उल्लेख करताय, परंतु 2005ला पंडित भाऊचा खून झाला. 2005 पासून 2025 पर्यंत तुम्ही राजन पाटलांच्या विरोधात कधी गेलात तर 2020 पासून तुम्ही विरोधात गेलात. 2016ला रमेश बारसकरांनी एकदा भूमिका घेतली नगर परिषदेच्या निवडणुकीला, पण 16ची निवडणूक झाली की परत पाया पडून 2.5-3 वर्ष त्यांच्यातच होती.
परंतु <clears throat> गेल्या 5 वर्षानंतर 5 वर्षात तुम्ही त्यांच्या विरोधात बोलायला लागलात, पण 5 वर्षात देखील तुम्हाला पंडित भाऊच्या बळीचे खुनाची आठवण झाली नाही. 2005 पासून कधीही तुम्ही अनगरवाल्यांच्या विरोधात किंवा पंडित भाऊच्या मुलासाठी आमच्यासाठी कधीही त्या खुनाच्या विषयात कधी उल्लेख केला नाही. कधी रमेश बारसकरांनी त्यांच्या शीर्ष नेतृत्वाला, त्यावेळेस रमेश बारसकर राष्ट्रवादीत होते, उमेश पाटील राष्ट्रवादीत होते, त्यांनी कधीही अजितदादाला किंवा पवार साहेबाला सांगितलं नाही की राजन पाटील दहशत करतात, त्यांची दादागिरी आहे, गुंडगिरी आहे. कधी आता उमेश पाटील त्या दिवशी जे म्हणले ना <coughs> की RR पाटलांच्या पाया पडून पोरांना सोडवलं राजन पाटलांनी, मग त्याच घड्याळाच्या RR Patil होते, आज तुम्ही त्याच घड्याळाच्या आहात. म्हणजे पंडित भाऊंच्या खुन्यांना, आरोपींना मोकळं सोडायचं काम तुमच्या त्या घड्याळाच्या राष्ट्रवादीने केलेलं आहे. आणि आज मोहोळ शहराच्या जनतेवरती तुमच्या तोंडातून उघडं पडलेलं आहे की ह्या ह्या खुनाच्या केसमध्ये तुमच्या राष्ट्रवादीनं आरोपींना बळ द्यायचं काम केलेलं आहे. तुम्ही कधी त्या गोष्टीचा उल्लेख केला नाही, कधी आमच्या विकीदादाच्या घरी येऊन सांत्वन केलं नाही, कधी त्या केसला मदत कधी केली नाही. आज तुम्ही मोहोळ शहराची निवडणूक लागली की उल्लेख करता, त्या केसचा फायदा घ्यायला बघता. तुम्ही फायदा घ्या, पंडित भाऊचं नेतृत्व आणि पंडित भाऊचं बलिदान एवढं मोठं आहे ना, तुमच्यासारखे पुढचे 5-10 वर्ष अजून त्याच्यावर जगणार आहेत. पंडित भाऊ काही किरकोळ विषय नव्हते, काय त्यांचा बलिदान हे अतिशय मोठं आहे, हे आम्हाला मान्य आहे. पण जर तुम्ही आम्हाला बी टीम म्हणत असाल तर तुम्ही गेल्या 5 वर्षापर्यंत तुम्ही राजन पाटलांच्या पाया पडून पदं भोगली, तुम्ही राजन पाटलांच्या पाया पडून पदावर आलात, तुम्ही राजन पाटलांच्या पाया पडूनच मतं मागितली, तर बी टीम कोण? प्रत्येक वेळेस निवडणूक आली की राजन पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलता आणि परत त्यांच्याच पाया पडायला जाता. ही बी टीम तुम्ही आहात. आम्ही शिवसैनिकांनी कायम निष्ठा जपलेली आहे. आमच्यातली माणसं मेली, आम्ही रक्त सांडलं, आम्ही घाम गाळला, पण अनगरकरांना कधीही 5 बोटांना आम्ही शिवण्याचं पाप केलं नाही. कारण अनगरकरांच्या मनात मोहोळकरांविषयी कायम रोष आहे. तो रोष आम्हाला माहिती आहे, तुम्हाला तो रोष कधीही कळणार नाही. आणि राहिली गोष्ट, इथून पुढं जर आम्हाला तुम्ही बी टीम म्हणलात तर तुमचे अजून उकाळ्या पकाळ्या काढायचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करू. तुम्ही कुणाचाही नाद करा, पण आदरणीय दीपक मेंबर आणि आमच्या शिवसैनिकाचा नाद करू नका. मी हा तुम्हाला शेवटचा इशारा देतोय. यानंतर आमचा संयम आणि संयमी जी भाषा आज आहे ती भाषा सुटेल. तुम्ही जे स्टेजवर बोलताना ज्या पद्धतीने बोलताना त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तर द्यायचं काम आम्ही करू. ही फक्त आमदारकीची निवडणूक नाही, अनगर अप्परच्या विषयात आदरणीय दीपक मेंबर गायकवाड यांनीच सगळ्यांना एकत्रित आणलं. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आंदोलनाची ती मोहोळ संघर्ष समिती तयार झाली. परंतु त्यात सगळ्यांचं श्रेय असताना विधानसभेला सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्याच कष्टावर आमदार निवडून आणलेला आहे आम्ही, काय. परंतु आमदार निवडून आणल्यानंतर हे तीनपाट जे आहे ते ना की उमेश पाटील, रमेश बारसकर ह्यांनी स्वतः सांगायला चालू केले की आम्ही निवडून आणला राजन पाटलाच्या विरोधात, आम्ही वातावरण पेटवलं. अहो, 40 वर्ष झालं, तुम्ही आत्ता जे बोलताय ते 40 वर्ष आम्ही मांडतोय, आम्ही बोलतोय, आम्ही त्याच्यासाठी लाट्या काट्या खाल्ल्या, संघर्ष केला, रक्त सांडले, खून झालेत, मर्डर झालेत, हल्ले झालेत. आणि तुम्ही आता म्हणताय की आमदार निवडून आणला. मोहोळ तालुक्यात 2 नंबरचा कार्यकर्त्यांचा गट्टा आणि नेटवर्क मतदार हा शिवसेनेकडे आहे. त्या मतदाराच्या जोरावर, 40 वर्षाच्या संघर्षाच्या जोरावर आमदार बदली झाला आणि हे तालुक्यातल्या जनतेनं केलेलं आहे, तुम्ही दोघांनी केलेलं नाही. तालुक्यातल्या जनतेनं आमदार बदललेला आहे. त्यामुळे त्याचं श्रेय जेव्हा ते एकटे दोघं घ्यायला लागले ना, त्यावेळेस ती गोष्ट आमच्या स्वाभिमानाला ठेस पोचवणारी होती. आमचा स्वाभिमान तिथं दुखवला. आणि दुसरी गोष्ट, आमदार निवडून आणण्यासाठी आम्ही जागा आमच्याकडे मागत होतो, ती जागा आमच्या आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला सुटली. आम्ही इमानदारीने त्यांचं काम केलं आणि आमदार निवडून आणला. परंतु ती झाल्यानंतर आम्ही आमच्या पक्षाचं काही बघायचं का नाही? आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचं हित बघायचं का नाही? आमच्या कार्यकर्त्यांनी कष्ट केलेलं आजपर्यंत, त्यांना कुठं तर संधी कुठल्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला द्यायला पाहिजे का नको? मग आम्ही आमच्या पक्षाचा हिताचं आणि आमच्या कार्यकर्त्याच्या हिताचं बघितलं की विस्कळीतपणा आणा म्हणायचं, राजन पाटलांच्या बाजूनं फायदा होईल म्हणून यांनी बी टीम केली म्हणायचं. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या स्वार्थासाठी काही करता, ती तुमची बी टीम नव्हती का? म्हणून आम्ही आमचा स्वाभिमान जपण्यासाठी आम्ही जी काय आमच्या सोबत येतील आम्ही त्यांना घ्यायची तयारी ठेवली होती. परंतु ज्यांना स्वतःचा स्वार्थ पाहिजे, एकी करायची तर आमच्या फायद्याची एकी असेल तरच करायची अशी भूमिका ज्यांची होती त्यांनीच ती एकी तोडण्याचं काम केलेलं आहे. स्वतः उमेश पाटील आणि रमेश बारसकर ह्या दोघांमुळे ही युती तुटलेली आहे. हे दोघं त्या गोष्टीला कारणीभूत आहेत. ह्यांचा घमेंडीपणा, ह्यांचा अहमपणा ह्या गोष्टीला कारणीभूत आहेत. उमेश पाटलाला एक उमेदवार मिळून ह्या मोहोळ शहरात एक उमेदवार, अहो जिल्हाध्यक्ष आहे तुम्ही, जिल्हाध्यक्षाच्या स्वतःच्या तालुक्यातली एकमेव नगरपालिका, त्यात तुम्हाला एक उमेदवार मिळत नाही आणि मग तुम्ही एकी जपायची कसलं मग बोलताय? तुम्ही जागा किती मागणार आमच्या संग? जर एकी करायचं म्हणलं की ह्यांनी आमच्या निवडून येणाऱ्या जागा मागायच्या किंवा हे यांचं पूर्ण षडयंत्र आम्हाला माहीत होतं. त्यामुळं आम्ही एकला चलोरी भूमिका स्वीकारली. कारण मोहोळ शहरातली जनता ही अतिशय सुज्ञ आहे, लय स्वाभिमानी आहे. ह्यांनी कायम शिवसेनेच्या आणि दीपक मेंबरच्या, आमच्या वडिलांच्या सुभाष मामूंच्या नेतृत्वावरच प्रेम केलंय. त्यांना माहिती आहे दीपक मेंबर, सुभाष मामू किंवा आता आजच्या टीममधले आम्ही सगळी एका फोनवर उपलब्ध होतो. आम्ही अर्ध्या रात्री फोन आला तर आम्ही उठून जातोय. आम्ही कधी ह्या मोहोळ शहरात जात पात धर्म मानला नाही. रमेश बारसकरांनी मराठा समाजाच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली. मराठा समाजाच्या आरक्षणाला सगळा समाज पाठिंबा देत होता. मोहोळ शहरातले सगळे, तालुक्यातले सगळे नेते मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देत होते. फक्त रमेश बारसकरांनी सदावर्तीची भेट घेऊन मराठा समाजाच्या विरोधात काम करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे रमेश बारसकर मोहोळ शहरातले सगळ्यात मोठे जातीवादी नेते आहेत. त्यांनी आज देखील निवडणुकीत जातीवाद करायचा प्रयत्न गुपचूपरित्या चालू केलेला आहे. त्यांचा अजेंडा जातीवादाचाच राहिलेला आहे. त्यामुळं मोहोळ शहरातल्या सुज्ञ जनतेला मी विनंती करतो की हे जे दाखवतात ना एकी फोडली एकी फोडली, आम्ही आमच्या पक्षाचा, आमच्या कार्यकर्त्याच्या आणि आमच्या मतदाराच्या मागणीनुसार जी काय भूमिका घ्यायची ती घेतलेली आहे. परंतु ह्या जातीवादी लोकांना, ह्या मराठा द्वेषी लोकांना आणि इतर त्या संधी साधू लोकांना बाजूला करण्यासाठी आम्हाला जी काय भूमिका घ्यायची ती आम्ही घेतली. ह्या लोकांना बाजूला करण्याचं काम आम्ही करत आहोत. शहरातल्या जनतेनं त्याच्यावर विश्वास ठेवूनच आजपर्यंत आम्हाला साथ दिलेली आहे, पुढेही शहरातली जनता देईल. दुसरी गोष्ट, मोहोळ शहरातल्या ह्या निवडणुकीच्या कार्यकाळात रमेश बारसकर, उमेश पाटील आजपर्यंत कधीही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिले नाहीत. मागच्या वेळेस रमेश बारसकरांनी पॅनल उभा केला, त्यांना काही 13-14 उमेदवार मिळाले, त्यातले 3च निवडून आले, बाकीचे सगळे पराभूत झाले. रमेश बारसकरांनी त्यापैकी किती जणांना पुढच्या 5-10 वर्षात विचारलं? आज त्या गेल्या वेळच्या पराभूत उमेदवारापैकी किती जण त्यांच्यासोबत आहेत? आजपर्यंत जेवढे पराभूत त्यांचे उमेदवार झाले नाहीत त्यांना साधा चहा पाजण्याचं काम ह्या रमेश बारसकरांनी केलं नाही. ह्याच्यातून काय दिसून येतं, रमेश बारसकर निवडणुकीपुरते कोणाच्या तर घरपट्टी भरणं, कुणाला तर खर्चाला पैसे देतो तो उभार म्हणणं, असं कुणालाही बोलवून त्यांच्या काही एबी फॉर्म शिल्लक आहेत त्यामुळे ते कुणालाही एबी फॉर्म देत सुटले, त्यामुळे त्यांना उमेदवार मिळाले. उमेदवार मिळवणं आणि उमेदवार उभा करणं लय मोठी गोष्ट नसते. ह्या मोहोळ शहरातल्या सर्वसामान्य लोकांसाठी जो उपलब्ध असतो, ह्या प्रभागात काम करतो, ज्या ज्या प्रभागातली लोक लोकांसाठी पुढे येतात, त्या चांगल्या कार्यकर्त्यांना, चांगल्या लोकांना उमेदवार देण्याचं काम असतं ते. म्हणून आम्हाला उमेदवार निवडून निवडून देण्याचं पुढं टार्गेट होतं. आम्ही त्याप्रमाणे उमेदवार निवडलेले आहेत. एक दोन ठिकाणी आम्ही थोडं कमी पडलो, ते पण अंतर्गत आमच्या थोडं मिसअंडरस्टँडिंगमुळं. आणि असं कुणाला तर देण्यापेक्षा चांगलेच उमेदवार द्यायचा हा निकष आम्ही पाळलेला आहे. त्यामुळे ह्या विरोधकांच्या भूलथापांना कुठल्याही प्रकारे बळी पडून ह्या मोहोळ शहराचा विकास खुंटवण्याचं काम मतदारराजानं करू नये. मतदारराजानं ह्या सगळ्यांना झाकून फक्त मोहोळ शहरासाठी आजपर्यंत लढत राहणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्वच्या सर्व एक नगराध्यक्ष आणि बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार सगळ्यांच्या नावापुढचं मशाल हे चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करावं आणि मोहोळ शहराला पुन्हा एकदा वैभव मिळवून देण्याच्या कामात योगदान द्यावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.